नमस्कार मंडळी, कशा असतात? बरे मा बरे राहा, माझी व्हिडिओ बघत राहा. तर आजच्या दिवसाची सुरुवात म्हणजे आजच्या व्हिडिओची सुरुवात आपली चंदगडमधूनच होता. तुम्ही आता जातोय कॉलेजकडे. आता वाजलेले आहेत आठ वाजले आहेत सकाळचे. तर चला जाऊया आपण कॉलेजकडे. तर मंडळी आ- आज बघूया कोण येता का नाही वर्गात. काल तर मी एकटंच होतोय. तर मंडळी कॉलेजकडे तर मी पोचले. आमच्याच कॉलेजचे सर भेटले माका. आता हे बघू शकता एवढी मोठी बिल्डिंग हा, ती चढान जाऊ काही वरती. तर काल बघितलं असतं तुम्ही, काल मी एकटंच होतोय. खतरनाक गाडीवर थंडी लागली रे. तर आता जाऊया वर्गात आपण. आणि आज एक खुशखबर हा, काल आपल्या चॅनलला चॅनलवरती दोन लाख व्ह्यूज कंप्लीट झाले चॅनलला, फुल चॅनलला. तर चला जाऊया आता आपण कॉलेजमध्ये वरती. पायऱ्यांचं डोंगर चढान जाऊ काय, चला जाऊया. तर मंडळी वर्गाकडे तर मी पोचलोय. आता बघूया, अं, पहिलं मानसशास्त्राचा तास हा, बघूया घेतात का सर. आणि पोरा तर कोण अजून येऊक नाही आहेत, बघूया कोण येली तर. आणि परीक्षेच्या टायमात बघितलं असला तुम्ही कितकी पोरं होती सगळी. आणि बाकीचे आता कोण येणार नाही, रेग्युलर तासला कोण येणार नाही. इली तर डायरेक्ट ह्याकाच येतात पेपरांकाच, कारण बाकी सगळी ज्यांना कामांका असतात. त्यामुळे तर बघूया आता आमचं मानसशास्त्राचं पिरियड तास ह्या वर्गात तुला बघूया घेतात काय. तर म्हणजे मी विसरलेलं आय डीच घालूक नाही, तरीच म्हटलं काहीतरी रवल्या रवल्यासारखं वाटतं. I D घालूया. आता कसं दिसतं बघा. तर मंडळी बघू शकतात साडेआठ झाले, अजून काय सर योग नाही, आज बहुतेक तास होणार नाही. तर मंडळी पहिलं तर तास जाऊ नाही मानसशास्त्र, आता दुसरं तास ऐकी असा बघूया होता काय ह्या वर्गात होतो तो, बघूया.
स्तरीय भाषेत गडहिंग्लज आणि सगळ्या ह्याच्यात.
तर मंडळी तास आमचा झालेला, आता जाऊया खाली. तर चला बैल असताना कितकी मुलं येतात वर्गात, <laughs> कोण येणार नाही. बाकीची कामाकात म्हणा ठीक आहे, जी कामं नाहीत ना ती पण येणार नाही, काय सांगताला सांगा. त्यामुळे सरांचे तास पण घेऊचो मूड नसता. चला आता जाऊया खाली. चला आज पण दोनच तास झाले, चला जाऊया खाली. तर मंडळी आता मी खाली पोचलेला असेल. चला आता जाऊया स्टँडवर, चौकात जाऊया, मग डेपोत जाऊया, बघूया. चला काय नाही बघा, काय चालणार काय नाही. तर मंडळी बाबू सरांसोबत मी इलय, ते शिक्षक पण असत आणि त्यांचा प्रणाम हॉटेल पण हा. तर आता आपण चाय पिऊया.
जरासं गडबडीत बोलतो.
हम्म.
जरासं गडबडीत बोलतो.
होय. तर मंडळी परिणाममध्ये चाय पिलाय. परिणाममध्ये फक्त इराणी टी भेटता आणि ती चंदगडात तर काही भेटणार नाही अजून. मस्त जाती चाय. तर आता जाऊया आपण स्टँडवर डेपो. चला. तर मंडळी स्टँडवर तर मी पोचलोय. तर थोडा वेळ थांबाया, बसाया, जरा डेपोतनं फेरी मारूया एक आतमधला. चला. तर मंडळी ह्या असा आमचा स्टँड चंदगडचा आणि या साठी असो डेपो हा आणि या साठी मंदिर आहे, दत्त मंदिर आणि हनुमान मंदिर. तर चला जाऊया आतमध्ये. आता डेपो दिलाय तर राजगोळी बसचा आपण व्हिडिओ करूया, रूट व्हिडिओ. तर आपल्यासोबत आज कंडक्टरला असत केंद्रे साहेब. चला, ते ड्रायव्हर पण करतात आणि कंडक्टर पण करतात, तर दोन्ही पण असत ते. चला जाऊया. काय राजगोळीत जायचं नाही मी, बघूया नागनवाडी. तर तर मंडळी आपली बस निघालेली हा. चला ड्रायव्हरला भेटूया. तर मंडळी बघू शकतात प्रचार जोरात चालू हा इलेक्शनचा. तर मंडळी नागनवाडीपर्यंत व्हिडिओ करूच होतो, पण बसमध्ये बघितलं असताना तुम्ही माणसात पण चढाक नाही, तर त्यामुळे हलकर्णी फाट्यापर्यंत होता लागला. तर आता हलकर्णी फाट्यावर इलेला असे मी बघू शकता ह्यो असा हलकर्णी फाटो. तर आता आपण हलकर्णी फाट्यावर परत चंदगडात जाऊया. तर चला जाऊया. तर मंडळी हलकर्णी फाट्यापर्यंत पोहोचले मी रील्सच्या नादात. गाडी आता लवकर गावली तर लवकर जाग गावताला चंदगडात. बघूया गाडी गावता काय. तर मंडळी हलकर्णी दाचा उसाचो कारखानो. मंडळी आत्ता इलेली आहे एस टी. जाऊया आता आपण चंदगडात.
चढावर. तर म्हणजे आता मी परत स्टँडवर इलेला असं आहे. हलकणी हलकणी फाट्यापर्यंत जाऊचा लागला. काय सांगताला सांगा. गाडीत कोण माणसाच नव्हती, माणसात नाही तर कंडक्टर व्हिडिओ कसं काढतो, त्याच्यामुळे हलकणीपर्यंत जावं लागला, हलकणी फाट्यापर्यंत. आता इले स्टँडवर. मंडळी आता जाऊया आपण घराकडे. चला डेपोतनं जाऊन इले मी. एकतर कॉलेज आणि डेपो ही दोनच ठिकाणी मी जात आहे.
A few moments later.
तर मंडळी बघितलं असताना दुपारी मी घराकडे गेलो आहे आणि मस्तपैकी जेवलं आहे, खायलं आहे आणि आता परत आता वाजले तीन साडेतीन झाले. तर आता परत डेपो दिला आहे स्टँडवरनं जरा फिरवाया. स्टँड आणि आमचं रूम जवळच आहे, त्याच्यामुळे काय स्टँडवर आणि रूमवर फेरी असतात माझी. तर आता परत इलेला असे मी, तर स्टँडवर जाऊया. Karnataka S T sleeper bus seater Thane bus लागलेली असा. चार वाजले. मंडळी चला आता जाऊया घराकडे. खूप वेळ झालो मी डेपोत होतोय, बसले थोडा वेळ. आणि आजच्या व्हिडिओत बघितलं असतं तुम्ही, मी आज सकाळी कॉलेजला गेलो आहे आणि कॉलेजमध्ये मानसशास्त्राचा आणि आय के एसचा तास होतो, पण मानसशास्त्राचा तास काय होकत नाही. त्याच्यानंतर बघितलं असताना तर डेपो दिले, डेपो दिले तर केंद्र साहेब भेटले. केंद्र साहेबांसोबत आज ते कंडक्टरला होते, त्यांच्यासोबत मी राजगोळी बसने व्हिडिओ करूसाठी म्हणून गेलो आहे. तर माणसात कोणतं नव्हती बसमध्ये, त्यामुळे हलकर्णीपर्यंत जायचा लागला. तर एक तो एक रील एक किलो आम्ही. आणि आजच्या व्हिडिओ जितके असतं आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.